नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तुम्ही सर्वजण आहात म्हणून मला एक प्रेरणा मिळते, नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची एक उत्सुकता होते. रोज उठल्यानंतर फक्त विचार हाच असतो की आज काहीतरी नवीन बनवायचं. तर आज आहे मंगळवार. सकाळी उठल्यानंतर बाकीचं घरातलं सगळं आवरून मी आले आज लक्ष्मीची ओटी भरायला. श्रावण महिन्यामध्ये जास्त करून लक्ष्मीच्या ओट्या भरल्या जातात. तर मी ह्या ही जी देवी आहे ना, ही कात्यायनी देवी आहे. खूप वर्षापूर्वी मी इथे आले होते, म्हणजे बहुतेक आई असतावेळी, म्हणजे माझ्या सासूबाई असतावेळी आले असेल, तेव्हापासून मी इकडे आलेच नव्हते. तर आज म्हटलं मग जाऊया. आणि बरेच मला तीन चार जणांनी मला कमेंट करून सांगितलं होतं की इकडे इकडे जा म्हणून, खूप छान मंदिर आहे. आणि खरोखरच खूप छान मंदिर आहे आणि इथला परिसर परत वातावरण खूप छान आहे. त्याच्यामुळं मी आज इकडे आले. खूप म्हणजे खूप ऊन आहे आणि माझाच डाव माझ्यावरती पलटी झालेला आहे, ते पुढे तुम्हाला समजेलच कसा काय. इकडे मी देवीची ओटी वगैरे भरली आणि त्याच्याबरोबर देवीच्या समोरच ना तळं आहे, तळं नाही ह्याला काय म्हणतात, असं एक कुंडासारखं आहे, बहुतेक इथं आतमध्ये विहीर असावी, मला एवढं माहीत नाही आहे. तर इथे ना हे छोट्याशा तळ्यामध्ये आपण म्हणूया, तर इथे कासव आणि काळे मासे, पांढरा मासा एकच होता, कासव पन्नास एक कासव असतील आणि मासे काळे मासे आहेत ना, हे ना सगळ्या पायरीवरती वगैरे बसले होते. अजून देवाची ओटी भर ओटी फक्त भरून झालेली आहे. परत बाकीचे छोटे छोटे जे आजूबाजूला देव असतात त्यांना जायचं आहे. तर मिस्टरांचं हे चालले, मग त्यांना म्हटलं अगोदर आपण दर्शन घेऊ आणि नंतर इथे जाऊया म्हणून, कारण की मला इथं खाली उतरायचं पण आहे. तर बोलवून घेतलं मी त्यांना आणि पुन्हा एक देवाच्या भोवती एक प्रदक्षिणा घातली. इकडे अगरबत्ती, कापूर, साखर वगैरे जे जे त्यांनी दिलं होतं ते सगळं इकडे कापूर वगैरे जाळून घेतला. आणि एक आज मिस्टर माझे कॅमेरामन झालेत. आज त्यांना म्हटलं ऑफिसमधून दुपारी आल्यानंतर थांबा आता. तर इकडे छान खरंच वातावरण पण खूप छान होतं आणि पाणी तर इथं ह्या ह्याच्यामध्ये ना एवढं स्वच्छ होतं ना. मग ते असं म्हणतात की म्हणजे कासव आणि मासे वगैरे असले तर पाणी स्वच्छ राहतं असं म्हणतात. तर इथून छोट एवढंच आहे बघा, ते नळाला पाणी येतं इतकंसं पाण्याचा तो प्रवाह आहे, त्याच्यातून ते पाणी कंटिन्यू चालूच असतं. आणि इकडे गणपतीची छोटी छोटे दोन मूर्ती आहेत आणि त्याच्याबरोबर समोर ना असं कासव बसले, ते बघा तिथे दिसतं का, काय व्हायला लागले माहिती आहे का, पिंड त्या पिंडीच्या बरोबर तिथे बघा आणि मासे पण असे पायरीच्या तिथून आहेत. हे ब्लॅक कलरचे आहेत ना, हे मासे आहेत. तर वारंवार ना बाकी सगळं बाजूलाच ठेवायचे, मला तिकडेच ठेवायचे आणि पुन्हा ना त्या तिथंच यायचे ते कासव आणि मासे बघायला परत मिस्टर. तर हे बघा छान होते मा आणि मासे पण खूप मोठे मोठे होते याच्यामध्ये, बहुतेक आणून सोडलेले वगैरे असतील. तिथं लेडीज होत्या ना, त्यांचं चाललं होतं देवमासा आहे देवमासा आहे. तर मी मनातल्या मनात म्हणते, समुद्रात देवमासा असतो आणि इथे आलाय असं मी मनातच बोलले. तर काळे मासे होते आणि छान होते, मोठे मोठे होते, कासव होते खूप सारे. आणि त्याच्यातूनच एक पांढरा मासा मधून आला. हा आहे परिसर सगळा मंदिराचा. इथे बांधकाम वगैरे चालू आहे आजूबाजूला, त्याच्यामुळे ह्या लेडीज म्हणत होत्या देवमासा आलाय. तर इकडे बांधकाम वगैरे चालू आहे. परत बाजूलाच तिथे मंदिरच्या बाजूलाच ना होम वगैरे घालायला बाजूला असं केले. आणि इथून थोडंसं बाहेर गेल्यानंतर मग त्या मला बोलवल्या. हे बघा इथे हे आहे ना, इथे होम वगैरे करतात. तर एक होम चालू होता, तर त्यांनी मला बोलवलं हळदी कुंकू घ्यायला. तर मी तिथे गेले, मिस्टरांना पण बोलवून घेतलं तिकडून. आणि ती साडी आणि ऊन एवढं गरम होत होतं. हे बघा इकडे मी काही इथे जास्त व्हिडिओ केला नाही, कारण की हे मंदिराचं येत नाही आहे, हे पर्सनली त्यांनी होम घातला होता. तर तिथे गेले आणि इथं एक छोटंसं मंदिर होतं, पण त्याच्या पायऱ्या बघा जरा किती मोठे आहेत. मला इथे वरती जायचं होतं, पण पायरीच एवढी मोठी होती. तर मिस्टर म्हण बोलले जा बघूया. तर चढले बाबा एकदाच. चार पायऱ्या, एकूण पाच पायऱ्या होत्या, खालची पायरी पकडून मी तीन पायऱ्या वरती चालले आणि तिथूनच मग ते वरती परत गेलेच नाही, हात लांब करून भरला, कारण की खूपच ना ती मोठी सुरुवातीची पायरी तरी खूपच मोठी होती. का म्हणून असं केलं असेल, छोटे छोटे केले असते तर चालले असते की. तर इथे आतमध्ये मन पिंडी आहे शंकराची छोटीशी, आणि झाड एक आहे, ते झाड तोडलेलं आहे आणि त्याला ते असं हळदी कुंकू वगैरे काय काय लावलेलं आहे. तसं शंकराच्या पिंडीला तिथं वगैरे आले पाया पडून. आणि आता उतरूया हळूच हळूच जरा. बघा तुम्हाला मी पायाच्या अंदाजावरून तुमच्या लक्षात येईन की ह्या दोन आणि ही बघा एवढी मोठी पायरी. तर असं उतरले आणि आता थोडंसं ना तिथं बाजूला येऊन पहिलं मी बसले, कारण की मला दम लागल्यासारखं झालं होतं. बघा ह्या वयात माझी अशी अवस्था व्हायला लागली. तर आता ना चला खाली जाऊया पटकन अगोदर, कारण की मला इथे एकदम जवळून जाऊन मासे आणि कासव बघायचं आहे. तर मिस्टर वरूनच शूट करत होते. मला सांगितलं जर पडलीस तर मी काय वाचवणार नाही. हां ठीक आहे म्हटलं.
सावकाश सावकाश उतरूया. आणि इथे कासवाला ऑलरेडी कोणीतरी बिस्किट वगैरे घातलं होतं ना, ते तरी बिचारं खात होतं. आणि तिथूनच मी ह्यांना पण असं पाणी शिंपडलं. आणि आता आपलं इथलं सगळं झालेलं आहे. तर आता आपण ना जाऊया परतीच्या प्रवासाला. तर इकडे मी चप्पल वगैरे घालून घेतलीत आणि मिस्टर थोडंसं बाहेरनं शूट करत होते. हे एवढं मोठं झाड आहे, म्हणजे खूप जुनं झाड आहे वाटतं, एवढं मोठं, त्याला फांद्याच एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. आणि इकडे जे मी दृश्य पाहिलं होतं ना, जेव्हा मी मला आवाजच एवढा जोरजोरात येत होता ना मोराचा आवाज. आणि हे तुम्हाला दिसतं एकदम मी झूम केल्यामुळे ना थोडंसं असं ब्लर झाले ना. तर हा आहे मोर. आणि मी ना तिथं गाडी थांबवायला सांगितली मिस्टरांना, तिथून मोराचा आवाज ऐकून. आणि हा दृश्य बघितल्यानंतर ना मी म्हटलं अजून असतील पुढे, म्हणून मी पुढे थोडंसं गाडीवरून उतरून हा मातीचाच रस्ता होता, म्हणजे पायी जाण्यासाठी रस्ता होता, गाडी काय खाली जात नव्हती. तर मी एवढ्या लांब चालत गेले की समोर आणि काहीतरी असेल, म्हणजे आणि काहीतरी म्हणजे मोरच हां, नाही तर दुसरं काय ते साप एनाकोंडा वगैरे म्हणाल तुम्ही तर नाही, तर मोरच असं म्हणून मी पुढे गेले. तिथं म्हशी होत्या, एक आजोबा होते ते होते त्यांच्याबरोबर. आणि त्याच्या तिकडे ना पलीकडच्या बाजूला इथे मधी ना खाई असल्यासारखं आहे, तर त्याच्या पलीकडच्या बाजूला तिथे मोर होता. त्याचा आवाज ऐकून मी तिथंपर्यंत, त्या मोरानं मला तिथंपर्यंत घेऊन गेला तो. असतं ना दृश्य असं जवळून बघण्याचा आनंद. मी मोर खूप वेळा बघितलेत, पण असं नाचतेला किंवा असं पूर्ण पिसारा असं ओपन केलेला ना आज बघितला, ते पण क्लिअर नाही दिसलं. इकडची शेती बघा, हे ना शेंगा आहेत, भुईमुग आहे. पुतळे असे ड्रेस घालून पुतळे पुतळे करून ठेवलेत. मस्त आहे, मस्त एरिया पण छान आहे. म्हणजे गा कोल्हापूरपासून खूपच लांब आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच मी बोलले होते की माझा डाव माझ्यावरच पलटी झालाय. तर मी बरेच वेळा ह्यांना म्हणायचे की तुम्ही जा टू व्हीलरवरून, फोर व्हीलर प्रत्येक वेळी कशाला लागते. तर आज मला समजलं फोर व्हीलर खूप गरजेची आहे, कारण की मी प्रत्येक वेळी त्यांना म्हणते पण चुकीचं आहे. एवढं ऊन आहे ना, उन्हाळ्याच्या पुढचं ऊन आहे. तर इथून पुढे आता ना मिस्टर मला म्हणते चल बाई चल, तुझं का व्हायचं नाही. तर आपण आता परत गाडीकडे येऊया, चला.
बापरे बाप, या तुम्हाला दाखवते मी कळंबा तलाव. देवदर्शन वगैरे मस्त झालं, दर्शन वगैरे करून आता आम्ही आलोय कळंबा तलाव. एवढ्या उन्हाचं घेऊन आलेत, कोणी कोणी बघितलं नाही त्यांनी बघून घ्या कळंबा तलाव, कोल्हापूर.
उन्हाकडे बघायला होईना झाले. ह्या साईडलाच कॅमेरा पकडते, कारण की ऊन त्या साईडला माझ्या तोंडावर ऊन पडायला लागले. आज मंगळवार आहे. आज देवीची ओटी भरायची होती म्हणून मी आले होते. आणि जातावेळी मग म्हटलं दाखवा तरी बघू. मी पण बघितलं नव्हतं, मी पण आज पहिल्यांदाच बघायला आले कळंबा तलाव. मला पण दाखवलं नव्हतं एवढे वर्ष झालं कोल्हापूरमध्ये राहून. बदक पण आहेत. आज कासव दिसले, परत वेगवेगळे मासे दिसले तलावमध्ये, आता बदक दिसत आहेत. जरा सावलीला जाऊया काय, बघूया सावली आहे कुठे. पडले तर खाली. मी एकदम त्या ह्याच्या काटावरून चालायला लागले आणि खाली अशी एकदम सकल बाग आहे. खालच्या हे खाली असं सकल बाग आहे आणि हे राऊंड आहे, ह्या राऊंडवरून मी चालायला लागले. काल मला कमेंट करून सांगायला लागला की तुम्ही असले व्हिडिओ बनवू नको. मग कसले व्हिडिओ बनवू सांगा तुम्ही, तसे बनवते. थांबा एक मिनिट थांबा. काल मला तुम्ही सगळेजण म्हणत होतात की असले व्हिडिओ बनवू नको. सगळे नाही, थोडेजणच म्हणत होते, एकसारखेच होत आहेत. तर आपल्या चॅनलचं नाव काय आहे? Enjoy life. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आपण एन्जॉय करतो, आपल्या मनाला सुकून भेटतो, तेव्हा तेव्हा व्हिडिओ बनवला जाईल. म्हटलं आता आज डेलीचा व्हिडिओ असणारच आहे, मग काही असू दे, टाकायचा आहे. खरंच आज खूप ऊन आहे. जेव्हा मे महिन्याचं ऊन असतं ना, असं ऊन आहे. आणि त्याच्यात ही साडी, हे बघ हाताला घाम लागायला लागला एवढं. पर्स राहिले तिकडे, रुमाल राहिला तिकडे, मी आले तसंच पुढे. आज तर एकदम सुंदर ना मोर नाचत्याला बघितला मी प्रत्यक्ष. एरवी मोर फक्त पाहत होते, पण असं पिसारा वगैरे ओपन करून नाचत्याला वगैरे मी आज पहिल्यांदा पाहिला. एवढ्या उन्हात, दुपारचे तीन वाजलेत, एवढं ऊन आहे. माझं ना हे चीक आहेत ना, हे असं चरचरा लागलेत, एवढा मला उन्हाचा त्रास व्हायला लागलाय. आज आम्ही टू व्हीलर घेऊन आलेलो, फोर व्हीलर राहू देत म्हटलं.
टू व्हीलरवरून घेऊन चला, एवढा त्रास होईल. आणि मला मेन म्हणजे माहीत नव्हतं की हे मंदिर इतकं लांब आहे, ह्याचा मोठा प्रॉब्लेम झाला. मला वाटलं का महालक्ष्मीसारखं थोडं जवळ असेल, मग पार्किंगचा वगैरे प्रॉब्लेम होईल, मग त्याच्यापेक्षा म्हटलं चला, म्हटलं छोटी गाडी घेऊन चला आणि मग लगेच येऊया. तर हे जवळपास माझ्या घरापासून ना किती वीस किलोमीटर काहीतरी लांब आहे आणि टू व्हीलरवरून घेऊन आलेत. आणि ह्यांना माहीत होतं, घरात ना सारखं सारखं माझ्याकडे बघून ते हसत होते की मला म्हणत होते की नक्की ना टू व्हीलरवरून जायचंय, हां माझं सारखं एकच, हां चला, हेच सारखं चालू होतं. तर घरातून निघता वेळी पण गौरांगला बोलले. आज गौरांग आणि भक्ती पण घरी होते आम्ही जेव्हा निघालो तेव्हा. भक्ती नुकतीच शाळेतून आली होती. तर गौरांकडे बघून ना म्हणजे गौरांगला सांगितलं होतं की एवढं लांब आहे आणि मम्मी चालले टू व्हीलरवरून. तर गौरांकडे बघून सारखं हसतायत, तरीसुद्धा माझ्या लक्षात आलं नाही की ही माझ्याकडे आणि म्हणजे मी बोलल्यानंतर का हसतायत, जरा विचार करायला पाहिजे होता. ट्यूबच भेटली नाही माझी, खरंच के. आणि आज मी ऑरेंज झाले, ऑरेंज. रोज कुठलं तरी फळ पाहिजे की. काल पोपट झाले होते, काल पक्षी होता, आज फळ. छान असं कळंब्याचं. आता ना जाऊया. हे आहे कळंब्याचं, खूप मोठं आहे, त्याच्यामुळे असं ढग असतात असं वाटायला लागले ना. हे बघा एवढं एवढं मोठं आहे ते. पहिलं हे ना थोडंसं असं आतमध्ये जायला यायचं, पण आता नाही, बहुतेक पाणी येत असणार आहे, त्याच्यामुळे हा रस्ता करून घेतलाय त्यांनी. असं मला मिस्टर आत्ता बोलले की तळ्याच्या तिथपर्यंत जायला यायचं, पण आत्ता येत नाही. म्हटलं ठीक आहे, तळ्याच्या साईडनं तरी व्हिडिओ करू. आणि आता चाललोय आम्ही, आता इथून काय डायरेक्ट घरी जाऊया. हा व्हिडिओ जायला मला किती वेळ वेळ लागतोय काय माहीत. घरी गेल्यानंतर अपलोड करते. कमेंट करून नक्की सांगा माझा आजचा लुक आणि आजचा व्हिडिओ. परत मोर नाचतेला तळं ह्याच्याबद्दल कमेंट करून छान छान कमेंट करायच्या. पहिलं सांगते, जर तुमच्या चांगल्या कमेंट आल्या नाहीत तर काय तुमचं खरं नाही. खरंच चला इथून पुढे म्हणजे असं आज जायला येत नाही इथून असं, त्याच्यामुळे काय एवढं इथूनच काही जे असेल ते हा कट्टा आहे, ह्या कट्ट्याच्या इथूनच आतमध्ये जाता येत नाही. चला निघूया. इकडे ना जिमचं पण थोडे थोडेसे आहेत, पण सगळं ना असं मोडलेले तुटलेले असे आहेत. आणि आमचा माणूस बघा मला सोडून गेले, तो म्हणत चालत आहे, ते बघ गाडी घेऊन कुठं गेला. तर मी एवढं चालत जायचं काय?
मी फक्त रुमाल घेतला आणि म्हटलं एकच मिनिटात थांबा. हे बघ, इकडे पण आहेत बघ एका साईड, माझं डोकं आलं. एका साईडनं असं ना सगळे जिमचं लावलेलं आहे, परत मुलांसाठी लोंबकळायला वगैरे लावले, पण सगळं खराब झाले. अहो थांबा, मी येणार आहे. कळंब्याला मला कोण ठेवून घेणार नाही, कळंबा जेलमध्ये राहायला लागेल. ऐ गो, खरंच लांब, एवढ्या लांब गेले. बघा ना, हे बघा तिकडे दिसलं काय टू व्हीलर. एवढ्या लांब जायचं मी आता, फक्त फक्त तुमच्यामुळे झालंय. कर कर म्हणे व्हिडिओ. बाई, त्याच्यात ना हा रस्ता पण एकदम खडतर आहे आणि मी हिल घातलीत आज. इथं पाणी आले, दूषित पाणी, दूषित. काय गरम होतंय आणि का चालवत असतील. कोणाकोणाचे मिस्टर असे करतात की आपण काहीतरी करत असलं की कर तुझं तू, ये तुझं तू म्हणून जातात. तर मी कळंबा जेलच्या इथे थोडंसं म्हणजे पुढे इथे आहे असं. जेल पण बघितलेले नाही अजून. बाहेरून आता येताना मला दाखवलं त्याने, बाहेरून वाचलं फक्त बोर्ड. पुढं जायचं नाही, अजिबात पुढं जायचं नाही खरंच. अजून आता मी इथे जवळ आले त्यांच्या थोडंसं, तर अजून थोडीशी पुढं गाडी घेत आहेत. असा माझा नवरा मला त्रास देतो. मस्त वास आला इथं ना. रानवारा हॉटेल आहे. कोणाकोणाला दिसतंय? दिसलं काय? उलट दिसत असेल ना. तर ना इथे अरे दाखव, रानवारा हॉटेल आहे. पुढचा कॅमेरा करून दाखवू काय? हे बघा इथे ना रानवारा हॉटेल आहे आणि इथला वास मला यायला लागलाय. इकडे जाऊन थांबले तरी जवळ थांबलेत, जवळ ते थांबलेले नाहीयेत. मी इतकं अंतर पार करत आले. खरं नको रे बाबा, पुढे घेऊ नका प्लीज. जाऊ काय मग? आता मी रस्त्याला आले. हा ना खडी फक्त आहे इथे, अजून डांबर वगैरे टाकलेलं नाहीये. तर हॉटेलचा वास आलाय ना तुम्हाला? माझ्याकडून पार्टी पाहिजे काय? काय हो, माझ्याकडून पार्टी पाहिजे काय? नको? ते बंद करा ते जरा, त्याचं हे तर येईल माझ्या इथे. गाणे लावलेत त्यांनी ते. मग मी देते ना पार्टी, देते ना पार्टी. हा हा
झाले चल.
चला तर मग व्हिडिओ बघा, घरी गेल्यावर अपलोड करते आणि पुन्हा एकदा दाखवते. विसरले, कळंबा कळंबा तलाव, कळंबा जेल म्हणणार होते, कळंबा तलाव छान असं मस्त आहे. एक वेळ नक्की भेट द्या खरंच. चला बाय बाय. आता नीट, आता थेट शेतात नाही, थेट घरात सोडा मला. काय आधी मध्ये न थांबवता, म्हणजे उन्हातनं जरासं घरी जाऊया. चला बाय बाय.